तर नमस्कार मित्रांनो, मी योगेश अडिवरेकर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचा सहर्ष स्वागत करतोय. आफ्टर लॉंग टाईम, खूप दिवसानंतर व्लॉगिंग करतोय, त्यामुळं माका तर पर्सनली खूप भारी वाटतं आणि तुमकासुद्धा शंभर टक्के माका बऱ्याच दिवसानंतर बघितल्यानंतर खूप भारी वाटत असत. तर आजचो व्लॉग विशेष असा म्हणजे आता तुम्ही म्हणशाल की ह्यो नेमको हा काय, मी आहे मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये माझ्या ऑफिसच्या बाहेरच पॅसेजमध्ये उभो आहे आणि आता व्लॉग सुरू करतोय. तर बऱ्याच दिवसानंतर तुमचं स्वागत आहे आणि आजचो व्लॉग विशेष का, तर आज आमच्या ऑफिसची ट्रिप चालली आणि ती पण एका अशा ठिकाणी ज्या ठिकाणी म्हणजे गेल्यानंतर एक अभिमान वाटतं आणि छाती अभिमानाने फुगून येता. तर त्या ठिकाण कोणता, तर अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची राजधानी, हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड या किल्ल्यावरती आपली ट्रिप चालल्या आणि ऑफिसच्या टीमसोबत मी आज चाललो आहे. तर तो संपूर्णपणे प्रवास हा तो तुमका दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया आजचा व्लॉग कसं होता.
तर हे आहे मित्रांनो राजनिवास, जे आहे रायगडाच्या पायथ्याशी. तिथेच आम्ही घेतले होते स्टे रूम.
तर शुभ सकाळ मित्रांनो, फायनली सकाळ तर झालेली आहे आणि आमची सकाळ झाली आहे ती रायगडामध्ये. रायगडाच्या पायथ्याशी आम्ही आहोत आणि खूप भारी वाटतंय.
सकाळचे वाजले
खरं म्हणजे तर प्रवास आमचा सुरू झाला तो काल आणि दोन वाजता जवळजवळ आम्ही आलो, बरोबर ना?
बरोबर.
दोन वाजता आलो आणि त्यानंतर मग काय, इथे एक रूम घेतली होती स्टेसाठी. तिथे जवळजवळ दोन अडीच तास झोपलो आणि आता बरोबर चार साडेचारला उठलो.
इतक्या दीड लागले.
<laughs> जाऊ दे, अजून पण लोक उठत आहेत आमच्यातले टीम मेंबर आणि आता हळूहळू सगळे फ्रेश वगैरे होत आहेत आणि आता मोहीम फत्ते करणार आहोत रायगडाची. तर चला डायरेक्ट भेटूया आपण रायगडावर.
तर मित्रांनो, रायगडाच्या पायथ्याशी असणारा या करंट लोकेशन असा, जिथून रायगडावरती म्हणजे गडावरती जाणारी पायऱ्यांची वाट इथूनच सुरुवात होता.
भेटले का जागा इथं? चला चला, आरामात आरामात चला चला चला, आमच्या मॅडम गेल्या पुढे. चला हळू हळू हळू, काय एवढं लोड नाही घ्यायचं. आरामात इथून सरळ चालायचं आपल्याला.
मित्रांनो, हळूहळू आम्ही आता गडाच्या पायऱ्या चढत आहोत आणि खूप भारी वाटतं गडाच्या पायऱ्या चढताना. प्रत्येक क्षणाक महाराजांची आठवण होता. जो महाराजांचा इतिहास हा ह्याच्या मागचो तो सुद्धा सगळं आठवता प्रत्येक क्षणाक. प्रत्येक गडकिल्ल्यांच्या या दगडांवरती महाराजांचा इतिहास कोरलेलो हा. खरं म्हणजे तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ठिकाणी सुरुवात केली होती गड चढायला ते लोकेशन इथे आहे बघा. आणि इथूनच आपण हळूहळू असे वरती आलो आहोत. पायऱ्या संपल्यानंतर एक पायवाट सुद्धा आपल्याला लागली होती आणि आता परत छोट्या छोट्या अशा पायऱ्या लागल्या आहेत.
गडावर गेल्यावर वस्तू खूप महाग मिळतात असं आपण सहजपणे बोलून जातो, पण त्यामागचं कारण आणि त्यामागचे कष्ट आपल्याला कधी दिसत नाही. ही छोटीशी मुलगी डोक्यावरून ओझं वाहत नेत असताना मला त्या सर्व गोष्टींची जाणीव झाली.
जा.
पाणी खूप सुंदर लागतं ना गडावरती.
तर जय शिवराय मित्रांनो, मी असं अशा ठिकाणी ज्या ठिकाणी खूप सारी गर्दी आहे आणि गर्दी कसली तर फक्त आणि फक्त फोटो काढण्यासाठी. ह्यो असा मित्रांनो महादरवाजो जो नावाप्रमाणेच भव्य दिव्य असो हा, आणि ह्याची रचना सुद्धा अशी केलेली आहे की जवळ गेल्याशिवाय तो आपल्याला दिसत नाही, कारण ज्यावेळी शत्रू गडावरती चालून येईल त्यावेळी त्याला हा दरवाजा दिसता कामा नये या अशा दृष्टिकोनातून बनवलेला हा महादरवाजा. तर ह्या असा मित्रांनो हत्ती तलाव ज्या आपल्या गडावरती गेल्यानंतर बघूक भेटता. ह्याची रचना सुद्धा बरोबर महादरवाजाच्या समोरच केलेली आहे, जेणेकरून ज्यावेळी शत्रू महादरवाजापाशी येईल त्यावेळी ह्या तलावाला एक सुरुंग लावून फोडण्यात येईल आणि या तलावातील पाणी सर्व खाली वाहून शत्रूंचा कडेलोट पण होऊन जाईल, अशी रचना या हत्ती तलावामागे आहे.
तर फायनली मित्रांनो बघू शकतास आता मी रायगडावरती आणि रायगडावरचो दुसरोच ह्यो एक भाग म्हणजे बाजारपेठ. इथली खूप मोठी बाजारपेठ पहिली होती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आणि एवढ्या मोठ्या गडावरती रायगडावरती या राजधानीवरती एवढी मोठी बाजारपेठ वसवणं ही सोपी गोष्ट नाही आणि खरोखरच भारी वाटतं. आणि मागे सुद्धा तुम्ही बघू शकतास संपूर्णपणे प्रत्येक असं बाजारपेठेत म्हणजे कशी दुकान असतात तसा तसंच सर्व काही आहे आणि बघू शकता.
आणि फायनली मित्रांनो आता आम्ही चाललो आहोत टकमक टोकाकडे, ज्या ठिकाणावरून महाराजांच्या काळात कडेलोट होत होता. म्हणजेच असं विषय की जे गुन्हेगार होते त्यांना शिक्षा म्हणून त्या जो टकमक टोकचा जो भाग आहे तिथून ढकलत असत, म्हणजे शिक्षा देण्यासाठी. आणि असं तो संपूर्ण परिसर आहे तो तुमका दाखवण्याचा आता प्रयत्न करतोय. तर आता मित्रांनो टकमक टोकाकडून आम्ही चाललो आहोत जगदीश्वर मंदिराकडे आणि तिकडेच समाधी आहे, ती सुद्धा बघायला आम्ही चाललो आहोत. तर ही जुनी पायवाट आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. तर फायनली मित्रांनो आपण आलो आहोत जगदीश्वराच्या मंदिराकडे आणि तो संपूर्ण व्ह्यू तुमका आता दाखवण्याचा प्रयत्न करते. सर्व टीम सुद्धा माझ्या मागेचा बघू शकतास.
महाराजांच्या आज्ञेने अवघा रायगड किल्ला बांधला असे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
तर फायनली मित्रांनो बघू शकतात की मी आता ज्या ठिकाणी उभो आहे ते ठिकाण म्हणजे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी या ठिकाणी आता उभो आहे. आणि खरोखरच एक अशी गोष्ट म्हणजे महाराज जवळजवळ वयाच्या पन्नास वर्षे जगले, पण असा काय इतिहास ते घडून गेले की आज साडेतीनशे चारशे वर्ष झाली तरीसुद्धा महाराजांचं स्थान हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे आणि ही महाराजांच्या कर्तृत्वाची पोचपावती आहे. आणि संपूर्ण तो क्षण तुम्ही बघू शकता, महाराजांची समाधी आणि त्याच्याच मागे वाघ्या नावाचा जो कुत्रा होता त्याने जिवंत चित्या चितेमध्ये उडी घेतली होती आणि ती चिता म्हणजे आपल्या महाराजांची होती. आणि असं हे संपूर्ण इतिहास आहे. मला काय जास्त माहिती नाही, पण जेवढी माहिती आहे तेवढी शंभर टक्के तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जे काय असेल ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर फायनली मित्रांनो समाधीचा वगैरे आणि आपला जगदीश्वराचं सुद्धा दर्शन घेतला आणि आता चाललाव इथेच घरातसुद्धा थोडी आणि तिथे मस्तपैकी तुमका नाश्तासुद्धा भेटू शकता. आणि नाश्त्यामध्ये असणार आहे पिठला भाकर, म्हणजे खरोखरच खूप आज मजा येणार आहे नाश्त्यासाठी सुद्धा. तर त्या नाश्त्यासाठी आता आम्ही चाललो आहोत, तर येवा तुम्ही सुद्धा नाश्त्याक. तर फायनली मित्रांनो नाश्ता तर झाला, नाश्ता तर अग अतिशय उत्तम होता आणि माका तर खूप बरा वाटला, भूक तर लागलीच होती. आणि तुम्ही पण कधीतरी इकडे रायगडला आलात तर शंभर टक्के आपला जे मंदिर आहे जगदीश्वराचा, त्या मंदिराच्या खालीच ही सगळी घरं आहेत, तिकडे तुम्ही अवश्य भेट देऊ शकता आणि या नाश्त्याचो पिठल्या भाकराचो आनंद घेऊ शकताच. मी तर घेतलं आहे, माझं तर मन तृप्त झाला, पोट पण मस्तपैकी भरला आणि आता पुढच्या दौऱ्यावर चला.
तर मग रोहन, काय म्हणतोस? तू पहिल्यांदाच येतोयस ना इकडे?
हो हो, पहिल्यांदाच येतो रायगडला.
कसं वाटतं, सगळा एक्सपिरियन्स तुझा कसा आहे?
खूप चांगला अनुभव आला.
अच्छा,
पहिल्यांदा आलो मी रायगड किल्ल्यावर.
ओके,
तर आतापर्यंत तरी आम्ही खूप काही बघितलं आहे, आणखीन पुढे खूप काही बघायचं आहे.
बरोबर,
तर आतापर्यंतचा अनुभव एकदम जबरदस्त होता आणि मला अशी आशा आहे की पुढे जे बघणार आहे ते पण ह्याच्यापेक्षा खूप भारी आहे.
जबरदस्त, भारी असेल. तर मित्रांनो बघू शकतास, आता आम्ही सर्वजण आलो आहोत होळीच्या माळाजवळ आणि जात आहोत ते राजदरबाराकडे.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! हर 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 जय श्रीराम.
हा स्विमिंग पूल, आताच आपले स्विमिंग पूल आहेत बघा असे, आहेत की नाही? हे स्विमिंग पूल इकडे पाण्याच्या टाक्या, हे बघा असे.
खरोखरच मित्रांनो संपूर्ण राजवाडो बघण्यासारखा आणि खरोखरच सर्वांनी जर कोण आला नसत तर ह्या हिंदवी स्वराज्याच्या राजधानीत शंभर टक्के भेट द्या.
ते मित्रांनो धान्य कोठार बघू शकता, लोखंडी जे टाकलेले आहे इथे, अ, संपूर्णपणे धान्य कोठार आहे. आणि इकडे अष्टप्रधान मित्रमंडळ यांची आठ घरं बरोबर आहेत खाली. तर फायनली मित्रांनो असं होतं आपलं एकंदरीत रायगडचा प्रवास. माका तर पर्सनली खूप भारी वाटला. तुमका कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. अं, कारण काय हा, रायगड एका दिवसात फिरणं एवढं लहान गड नाही हा, तर पूर्णपणे दोन दिवस जातात, तरीसुद्धा आम्ही थोडक्यात काम केला, कारण उद्या आमका सुट्टी नाही हा. तर अं, आता मी परतीच्या प्रवासाक आहे, बघू शकतास तुम्ही. अं, निम्मो गड थोडं उतरलं आहे, अजून बाकीचे जे आमचे ऑफिसचे मेंबर आहेत ते अजून खूप मागेच आहेत, काय काय पुढे पण गेले आणि मी काहीतरी मधीच आहे. पण आता हळूहळू मी सुद्धा उतरते आता गड. आणि अं, थोडा अजून चालूचा, त्या काय चलनच, त्यात काय वाद नाही. पण तुमका ह्यो जर ब्लॉग आवडलो असत तर शंभर टक्के लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मग अं, भेटू परत कधीतरी पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, गुड बाय, टेक केअर.